नमस्कार मंडळी, कडकडीत उन्हानंतर आता पावसाची सुरुवात झालेली आहे. पहिला पाऊस होऊन गेलेला आहे आणि सगळीकडेच वृक्षारोपणाची सुरुवात झालेली आहे. आमच्या इथे एक स्वामींचा मठ आहे, तिथे देखील वृक्षारोपण करण्यात आलं होतं. आमच्या ओळखीच्याच आहेत काकी, त्यांनी इथे 50 झाडं दिली होती दान म्हणून, तर तेच इथं लावण्याचं काम केलं जात आहे. सुंदर अशी मोगऱ्याची, जास्वंदीची वेगवेगळी अशी फुलं होती जी स्वामींना दररोज पूजेमध्ये पण वापरता येतील. चाफ्याची वगैरे पण झाडं आहेत बघा इथे अजून ठेवलेली आहेत. तर ही सगळी झाडं इथे लावली गेली. नवीनच मठ झालेला आहे, त्यामुळे जागा पण होती तिथे बाजूला. हे बघा, हा मठ आहे आणि भरपूर मोठी जागा आहे. जुना जो मठ होता ते मंदिर एकदम छोटं होतं, तिथे जागाही होत नव्हती, त्यामुळे हा नवीन मठ बांधलेला आहे. आणि आतून बघा अशा प्रकारे भरपूर मोठी अशी जागा आहे. आणि हे सगळे झाडं लावल्यानंतर आम्ही गेलो, जो मी आता रिसेंटली प्लॉट घेतला आहे तुम्हाला सांगितलं होतं, तर तिकडे गेलो. तिथेही म्हटलं काही झाडं लावून ठेवूया. आता घर कधी बांधू कधी नाही ते माहीत नाही, पण झाडं लावून ठेवली तर बरं पडेल. तर त्यामुळे आम्ही तिकडे चाललो आहोत. पावसाळ्यात आपण जितकी झाडं लावू तितकी ती छान येतात इतर ऋतूंपेक्षा. त्यामुळे मग म्हटलं चला आपण आज तिकडे जाऊन झाडं लावून येऊया. तिथे जवळच मंदिरसुद्धा आहे शिवशंभोचं, तर आधी तिथे गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर मग प्लॉटकडे गेलो. गावावरून येताना आम्ही जे आंबे वगैरे आणले होते त्याच्या कोय मी सुकवून ठेवल्या होत्या आणि त्याच तिकडे लावायच्या आहेत. त्यासोबतच मी काही चाफ्याची वगैरे झाडं, जास्वंदीची झाडं, फांद्या हे पण घेतलं होतं. हा बघा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे, अगदी शांत असं इथे वाटतं आणि बाजूला सगळी शेती वगैरे आहे. गावावरून ज्या भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या त्या मी उकडून घेतल्या होत्या खायला, कारण असं बाहेर कुठे गेलं की मग भूक लागते, मुलांना काहीतरी खायला असावंसं वाटतं. तर इथे बघा मी आंब्याची कोय जी आहे सुकवलेली ती इथे लावली. मला कशी लावायची माहिती नव्हतं, जस्ट मी ठेवून दिली. उगवून येतीलच, पावसाळा आहे त्यामुळे काही प्रश्नच नाही. तर अशा पद्धतीने बाकीची जी झाडं आहेत ती पण लावली आणि लकीली आम्हाला इथे एक कुदळ पण भेटलं आणि मग आम्हाला इझी झालं झाडं लावण्यासाठी. आधी इथे खोदतोय कुदळने. हे जे प्लॉटिंग केलेलं आहे तिथे आधी शेतीच होती, त्यामुळे मग जमीन पण म्हणजे तशी शेतीसारखीच आहे. हे बघा, हे चाफ्याचं जी फांदी आहे ती पण मी घेऊन आले होते. आता पावसाचं पाणी याला भेटेल, त्यामुळे मग पाणी देण्याचं टेन्शन नाही. मग त्याच्यामुळे ठरवलं की आता आपण इकडे पण झाडं लावून येऊया. आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही येताना जिथे आम्हाला थोडी मोकळी जागा वगैरे कुठे दिसेल त्या ठिकाणी पण आम्ही आंब्याच्या ज्या कोय होत्या भरपूर साऱ्या होत्या त्या लावून आलेलो आहोत. आता बघूया येतील तेव्हा येतील. तुम्ही देखील तुमच्या आजूबाजूच्या परिसरात जिथे कुठे शक्य असेल त्या ठिकाणी वृक्षारोपण नक्की करा. आपण सध्या बघितलंच आहे की आपल्याला किती कडाक्याचं ऊन होतं आणि टेम्परेचर किती हाय झालं होतं, त्यामुळे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, एक तरी झाड किमान तुम्ही नक्की लावा. इथे लिंबाचं पण एक झाड होतं, ते मला भेटलेली फांदी ती पण मी आणलेली आहे.
ती लावली. ऑलरेडी इथे आंब्याची काही झाडं आहेत, पण मी जी कोय लावली आहे ते केसर आंबा आहे गावचा. तर अशा पद्धतीने झाडं लावून मग आम्ही रिटर्न आलो आणि पाऊस येऊन गेला होता थोडासा, म्हणजे सकाळी. त्यामुळे असं वातावरण जे आहे ना एकदम असं छान होतं. आभाळ आलं होतं. दुपारची 1ची वेळ आहे ही, पण वाटत नाही की एकदम असं ऊन वगैरे आहे असं वाटत नव्हतं. त्यामुळेच आम्ही निघालो होतो आणि हे काम करून आम्ही पुन्हा घरी आलो. तर तुम्हाला आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.